आज आपण अर्धा किलो प्रमाणात मोरावळा तयार करणार आहोत. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवले आहे आणि त्यावरती अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून वाफवायला ठेवलेले आहे झाकण ठेवून. झाकण काढून पाहूया, आपले आवळे 5 ते 10 मिनिटात छान वाफवलेले आहेत. आवळे थंड करून घ्यायचे आणि आवळ्यातलं बी काढून घेऊन त्याच्या सर्व आपल्या पाकळ्या किंवा फोडी तयार करून घ्यायच्यात. एका भांड्यामध्ये मी सर्व फोडी तयार करून घेत आहे. नंतर यामध्ये अर्धा किलो साखर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स केलेलं साखर आणि आवळ्याच्या फोडी 10 ते 15 मिनिट अशाच आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. व्यवस्थित आवळ्याच्या फोडीला आपलं पाणी सुटलं आहे. नंतर गॅस सुरू करायचा आणि आपला मोरावळा हा शिजवायला ठेवायचा. गॅस मात्र अगदी कमी ठेवूनच हा मोरावळा शिजवायचा आहे. 15 मिनिट झालेत, आपण मोरावळा शिजवतो आहे. थोडासा फोडीचा कलर पण बदललेला आहे. अजून थोडा वेळ आपण शिजवून घ्यायचा आहे. आता आपला मोरावळा छान तयार आहे. थंड झाल्यानंतर मोरावळा छान काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचा. वर्षभर छान टिकतो.